खांडबारा येथे नेत्र तपासणी व सर्व रोगनिदान शिबिराचे उद्घाटन आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील मातोश्री हॉस्पिटल व ओम साई लॅबचे संचालक वरुण गावित यांनी नेत्र तपासणी व सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन केले होते. शिबिराचे उद्घाटन तालुक्याचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी आई देवमोगरा मातेच्या प्रतिमेचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून उद्घाटन केले. उद्घाटनाप्रसंगी आमदार बोलताना म्हणाले की या शिबिरामुळे गोरगरिबांना या शिबिराचा फायदा होणार आहे. तसेच यापुढे एप्रिल महिन्यात सर्व रोग निदानाचे मोठे शिबिराचे आयोजन करू. या शिबिरात डोळ्यांचे एकशे पाच रुग्णांनी लाभ घेतला. त्यात दहा लोकांना चष्मे वाटप करण्यात आले व पंचवीस लोकांना मोतीबिंदू ऑपरेशनसाठी नंदुरबार येथे घेऊन जाणार आहेत. या तपासणीसाठी कांतालक्ष्मी हॉस्पिटलचे डॉक्टर अर्चना वळवी या होत्या. तसेच महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत पंचेचाळीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यात आठ रुग्णांना नंदुरबार येथील पटेल सर्जिकल येथे बोलावण्यात आले आहे. या तपासणीसाठी पटेल सर्जिकल येथील सर्जन डॉक्टर योगेश पटेल होते.
अवयवेरी कारण बेन तीन दे बी आपण अंगाव काढे तो आपण पासे आपण म्हणजे काही दुर्दैवी घटना उन्हाया मिळता हा ते उन्हाया नाही मिले तर निश्चितच हारा हारा डॉक्टर आम्ही खांडबारा सारखांबी पहिले डॉक्टर नव्हते वक्सर, परंतु आता फार बी घ्या आणि म्हणजे जो बी काही आपल्याला उद्भव तो निश्चितच पहिलो डॉक्टरा सल्लो ले जा. आणि होतो जाके की मिली शकला दादा, परंतु मा अधिवेशन आहे एगोवारे तारीख दे दी तर आवाय नाही आवाय तर निश्चितच एप्रिल महिना तुम्हा जदी आका तदी सर्व रोग निदान शिबिर आपू ही थबू आयोजित की आणि जे बी गरीब आणि खरोखर जो जिहान आवश्यक आहे हेंडा रुग्ण म्हणजे गरीब रुग्ण ते पासे इलाज केनु म्हणजे तदी आपू तिहान मोफत मेडिकल औषधाने सुद्धा देही. नंदुरबारा डॉक्टर आवी किंवा सुरता डॉक्टर आवी ही औषधे सुद्धा औषधे सुद्धा उपलब्ध की देही आणि जिहान ऑपरेशन विविध जे आपू आखता सर्व ते मोठाच आजार आला ऑपरेशना खातर बी जे काही मदत पुढे मानबी आखजा हारे आपण नंदुरबारा टीम वेरी सुरता हेने टीम मा हाय किरण हॉस्पिटल वगैरे तर आपण एक मोठो खांडबारे एरियाम सर्व रोग निदान शिबिर थवू आणि तो खारी रीते पार पाडी आणि टीम आख्खो सहकार्य मारी तुम्हा नाही ग्वाही दे मोठे जियाम काही ते अडचण आवा नाही द्यायची, परंतु निश्चितच तुम्हा एक एप्रिल महिना तारीख ठरवा एप्रिलला पे पेला आठवडा वगैरे तर खूप मोठो सर्व रोग निदान शिबिर आम्हा नेहमी नवापूर आयोजित केता, परंतु खांडबाराम तुम्हा थवा केल केल्ल्या टीम लिया म्हणून डॉक्टर हा म्हणजे नंदुरबारचे डॉक्टर साहेब नंदुरबार लेजा आम्हा निश्चितच सडळ हाता की आर्थिक रे, सामाजिक रे, बठ्याच बाबतीत की आम्हा तुम्हाला सहकार्य की फक्त आम्हाला कल्पना देजा की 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 केनु हाय तर हे आम्हाला हादिया. याबद्दल परत आहे या मनापासून आभार मानू. यहाँ जी टीम आहे बोटेस खांडबारा, जे डॉक्टर वेरी, यहाँ स्टॉप वेरी, यहाँ बोठाई हारो आयोजन केयो, याबद्दल पुनश्च आहे यहाँ शुभेच्छा दी आणि मा बेन गोठ्या पुऱ्या की. नमस्कार.
वाचणारे आणि त्यांना हे मोफत नेत्र शिबिर वरुणदादांनी आयोजित करून दिले, त्यासाठी मी आमच्या गावातर्फे त्यांचाही आभार मानतो. आणि आपल्या काँग्रेसचे जुन जुने कार्यकर्ते मगनदादा हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, मी त्यांचाही आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या गावाचे माजी सरपंच शैलेशदादा यांचेसुद्धा मी आभार मानतो. अनुभैया, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर, आपल्या गावाचे उपसरपंच योगेशभाऊ चौधरी यांनी भरपूर सहकार्य या कार्यक्रमासाठी केलेले आहे, त्यांचेही मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अध्यक्षांच्या परवानगीने संपला आणि आता पुढचा कार्यक्रम जो आहे नेत्र तपासणीचा तो सुरू होईल असं मी अध्यक्षांना पूर्वपरवानगी घेऊन सांगतो.
याप्रसंगी आमदार शिरीष कुमार नाईक, उपसरपंच योगेश चौधरी, शैलेश गावित, सी एन महाले, गणेश पाडवी, मगन वळवी, भीमसिंग वळवी, इंद्रसिंग गावित, अनिल शर्मा, गंगाराम महाराज, राजू वळवी, काशीनाथ कोकणी, अमरसिंग गावित, राजेश गावित, रुबाब खाटीक, परिसरातील नागरिक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर बी वाघ यांनी केले तर आभार गणेश पाडवी यांनी मानलेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.